अंदमान निकोबार या ठिकाणी मच्छी पकडण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघा मच्छी कशा आम्ही इथे आत्ताच गळ खाली टाकलाय. मच्छी सापडली का? मच्छी मिला की नाही?
आ गई मच्छी.
अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी फिश पकडण्यासाठी आणि आमच्यासोबत आहेत नवी मुंबईचे RPI जिल्हाध्यक्ष महेश खरे साहेब. खरे साहेब, काय सांगताल तुम्ही या अंदमान निकोबारमध्ये मच्छी पकडण्यासाठी आलेला आहात?
या बेटाची जी मजा आहे की स्वर्गात सुंदर जे असतं ते आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. नयन सुंदर हे बेटावरती बघायला मिळालं आहे आणि त्यातल्या त्यात इतके एवढ्या सुंदर सुंदर मच्छ्या या बेटामध्ये बोटीला लावलेल्या आहे. आता आम्ही गळ टाकलेला आहे आणि थोड्याच वेळात आम्हाला खाण्यासाठी मच्छी सुद्धा अवेलेबल होईल.
आमच्यासोबत आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सावंत साहेब. काय सांगाल, या ठिकाणी मच्छी पकडण्यासाठी आलेला आहात?
खरोखर लोकांनी आनंद घ्यावा. अंदमान हे जवळजवळ हा जे एक बेट आहे, या बेटावरती आज आम्ही आनंद घेतो मच्छी पकडण्याचा. एवढ्या खोल समुद्रामध्ये आमचे नयन म्हणून आपले नयन घरत हे आमचे उरणचे मित्र आहेत, त्यांच्या सहकार्याने आम्हाला आज हे दिवस चांगले पाहायला मिळतात. खरोखर आनंद वाटला आणि या अशा ठिकाणी मच्छी पकडण्याचा योग जो अंदमानच्या समुद्रामध्ये आम्हाला भेटलेला आहे, खरोखर खूप आनंदी आहोत. आणि सरकार राज या वृत्तपत्राचे संपादक संजय गुरव यांचा आम्ही धन्यवाद मानतो. त्यांनी हेच पूर्ण नवी मुंबईतल्या शहराला हे बेट दाखवत आहेत आणि सर्व नवी मुंबईतल्या लोकांना आनंद मिळतोय. खरोखर सरकार राज पेपरचे संपादक संजय गुरव यांचाही आम्ही धन्यवाद मानतो.
कब तक?
नहीं मिला अभी तक.
आपने डाल डाल के कितना समय हो गया है?
5 मिनट.
तो अब तक कुछ मिला नहीं मच्छी?
नहीं, अभी नहीं मिला. प्रोसेसिंग.
ओके. मासे पकडण्याचं काम सुरू आहे आणि आपण बघितलं कशा प्रकारे या ठिकाणी मासे पकडतायत. इथं आमचे सगळे मित्र बांधव सगळे मासे पकडतायत आणि हे अरबी समुद्र आहे, जे अंदमान निकोबार या ठिकाणी आहोत आम्ही. आपण बघू शकता या ठिकाणी मासा गळाला लागल्यासारखा दिसतोय. काम चालू आहे रस्सी बाहेर काढण्याचा.
हा मासा येत नाही, येत नाही, येत नाही.
आला का मासा? आला? मच्छी मिला कुछ? अरे यार, इतना समय होने के बाद भी एक मच्छी नहीं मिला. हाँ, कैसा चलेगा अभी ये? हे मच्छी पकडण्याचं काम सुरू आहे ते. या असं गळाला मासा, दुसरा मासा आणला आम्ही आणि तो मासा याला लावून आम्ही हा गळ या समुद्रामध्ये टाकतो.